नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून बहुजन समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार सुंदर कांबळे निवडणूक लढवित आहेत. आपली उमेदवारी ही पिंपरीच्या मतदारांच्या विकासासाठी असल्याचे सुंदर कांबळे यांनी सांगितले. तसेच या मतदारसंघात आपण अनेक वर्षापासून तळागाळातील नागरिकांसाठी सामाजिक कार्य करत असल्याने मतदार नक्कीच आपल्याला मतदान करेल व विजयी करतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
काय सांगाल आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघात बहुजन समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहात?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज 206 पिंपरी विधानसभा मतदारसंघामधून बहुजन समाज पार्टी अधिकृत उमेदवार म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी लढवत आहे. या भागातील गेले 10 वर्षापासून जो काही या पिंपरी विधानसभेचा विकास पाहिजे होता तो विकास खऱ्या अर्थानं मागच्या आमदारांना करता आला नाही आणि लोकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा हेतू डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी मी विधानसभा लढवत आहे.
पिंपरी विधानसभा मतदारसंघात प्रामुख्याने कोणती विकास कामे व्हायला पाहिजे होती, झाली नाही?
बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिंपरी विधानसभा हा मागासवर्गीय विधानसभा आहे आणि या ठिकाणी सर्वात जास्त मागासवर्गीय लोक राहतात, कष्टकरी लोक असतात, ज्यांचा हातावरती पोट आहे, तर त्यांना राहण्याची सोय पहिल्यांदा लागते आणि दुसरी खाण्याची सोय राहते. यांनी या ठिकाणी ज्या झोपड्या बसलेल्या आहेत, आता पण माझ्यासमोर बघा त्या ताई बसल्यात, यांचं वर्षानुवर्षे या ठिकाणी राहतात, परंतु आजही त्यांना त्या या ठिकाणी हक्काचं घर मिळालेलं नाही. तर माझं म्हणणं होतं की या ठिकाणी कमीत कमी जे रहिवासी आहेत यांना स्वतःच्या हक्काचं घर या ठिकाणी द्यायला पाहिजे होतं, परंतु गेल्या 15 वर्षामध्ये असा कुठलाही प्रयत्न त्यावेळेच्या आमदारांनी केलेला नाहीये. आणि माझा सर्वात महत्त्वाचा उद्देश तोच राहणार आहे की प्रत्येकाला हक्काचं घर या ठिकाणी मिळालं पाहिजे.
आपला प्रचार सुरू आहे, आपल्या प्रचाराला मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
बघा, या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचा मी खरोखर शतशः आभार मानेल, कारण त्यांचे कार्यकर्ते आज मनापासून एकदम काम करतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मनामध्ये फक्त एकच उद्देश होतो की हत्ती घराघरापर्यंत कसा पोहोचला पाहिजे. या उद्देशाने बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते आज माझ्याशी जुळलेले आहेत आणि आम्ही गुन्ह्यागोविंदाने सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकत्रपणे कुठलाही उद्देश नसताना फक्त एकच उद्देश की आमचा हत्ती हा घरापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळं मी खरोखर बहुजन समाज पार्टीचे या ठिकाणी आभारी मानेल की त्यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली.
पिंपरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध झाला असेल, त्या जाहीरनाम्यातील प्रमुख मुद्दा कोणता आहे?
बघा, आमचा बहुजन समाज पार्टीचा जो जाहीरनामा आहे तो संविधान आहे. लक्षात घ्या, संविधान म्हणजेच आज पूर्ण देश त्या संविधानावर चालतोय आणि जे काय राजकारण आज या ठिकाणी चाललेलं आहे महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं, ते फक्त संविधानाला धरूनच करतात. ॲक्च्युली त्यांना संविधानाचं काही देणं घेणं नाही आहे आणि तोच अजेंडा आमचा बहुजन समाज पार्टीचा आहे.
आपल्याला विजयाचा किती आत्मविश्वास?
मी काल पण एकदा माझा प्रचार दौरा चालू होता फुलेनगरमध्ये, त्या ठिकाणी मीडियावाले आले होते, त्यांनी पण मला विचारलं होता प्रश्न, तोच मी तुम्हाला आजही सांगतो की मी 25,000च्या लीडने या ठिकाणी पिंपरी विधानसभामध्ये निवडूनच येणार आहे. या उद्देशाने मी या ठिकाणी उभा आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.